दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जिल्ह्यातील महिला खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या मुख्य उद्देशाने बालाजी सोशल फाउंडेशन व Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्री बालाजी देवस्थान चषक दोन हजार पंचवीस Nashik जिल्हा महिला कबड्डी लीग व पुरुष गट कबड्डी स्पर्धेचे आयोजन शिखरेवाडी क्रीडा संकुल Nashik रोड येथे करण्यात आले होते. एक जून ते चार जून या कालावधीत झालेल्या या स्पर्धेत बालाजी सोशल फाउंडेशन व एच एल एंजेल्स संघाने बाजी मारली. या स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती खासदार राजाभाऊ वाजे तसेच Nashik पूर्व आमदार राहुलभाऊ ढिकले, माजी आमदार जयंतराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती दिसून आली. तर चार जून रोजी भाजपा संघटन मंत्री रवीजी अनासपुरे, भाजपा महाराष्ट्र राज्य प्रवक्ते लक्ष्मणराव सावजी, भाजपा Nashik शहर सरचिटणीस श्याम बडोदे, युवा नेते तुषार जगताप, मंडल प्रमुख शांताराम घंटे, बापू सापुते, आंतरराष्ट्रीय खेळाडू आकाश शिंदे, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षिका शैलजा जैन आणि इतर मान्यवर बक्षीस वितरण प्रसंगी उपस्थित होते. विशेष म्हणजे कैलास अण्णा मुदलियार यांच्या सहकार्याने साधारणतः एक हजार प्रेक्षकांना हे कबड्डी सामने बघता यावे याकरता भव्य दिव्य प्रेक्षक गॅलरी उभारण्यात आली होती. Nashik रोडमध्ये प्रथमच एवढी मोठी कबड्डी स्पर्धा होत असल्याने प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद या स्पर्धेला दिसून आला. Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन प्रमुख कार्यवाह मोहन अण्णा गायकवाड यांनी बोलताना याविषयी अधिक माहिती दिली आहे.
सर्वप्रथम दक्ष न्यूजचे मी आभार मानतो की त्यांनी आमच्या या कबड्डीला प्रसिद्धी देण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन, बालाजी सोशल फाउंडेशन आणि बालाजी देवस्थान या यांच्या संयुक्त विद्यमानाने Nashik जिल्ह्यातील महिलांसाठी कबड्डी लीग आणि युवा खेळाडूंसाठी पुरुषांची एक स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. एक जून ते चार जून या कालावधीत ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मुख्य उद्देश जिल्ह्यातील महिला खेळाडूंना प्रोत्साहन देणे, त्यांची शारीरिक क्षमता वाढविणे आणि आणि त्यांना कबड्डीच्या जास्तीत जास्त मॅचेस खेळून अनुभव मिळावा यासाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी आमचे युवा क्रीडा कार्यकर्ते विशालजी कोटमे यांनी फार मेहनत घेतलेली आहे आणि सुरुवातीला जे आमचं अतिशय छोट्या प्रमाणात ही कबड्डी स्पर्धा आयोजनाचं ध्येय होतं, परंतु विशालच्या प्रयत्नामुळे या कबड्डी स्पर्धेला एक ग्लॅमर प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे याची दखल महाराष्ट्रभरातील जे जाणते कबड्डी खेळाडू आहेत त्यांनी घेतलेली आहे आणि या उत्कृष्ट योजनेबद्दल त्यांनी या ठिकाणी अभिनंदन पण केलेलं आहे. या ठिकाणी आमच्या असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे बालाजी फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते आणि क्रीडा शिक्षक, त्याचप्रमाणे सहभागी झालेल्या जवळजवळ साठ महिला खेळाडू यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की या चांगल्या उपक्रमाला त्यांनी स्वतःहून सहभाग नोंदवला.
तसेच आंतरराष्ट्रीय प्रशिक्षिका शैलजा जैन यांनी देखील आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
मला या आजच्या या इथे भरवलेल्या स्पर्धेबाबत मला सांगायची इच्छा आहे की श्री बालाजी देवस्थान चषक दोन हजार पंचवीस या कालामध्ये महिलांसाठी ज्या लीग स्पर्धा घेतलेल्या आहे, अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला जातो आहे. मी देवस्थानाचे आणि प-, त्यांचे पदाधिकारी आणि विशेषतः विशाल कोटमे याचं खूप अभिनंदन करते आणि कौतुक करते की ही अशी संधी या माध्यमातून तुम्ही आमच्या खेळाडूंना दिलेली आहे, महिला खेळाडूंना दिलेली आहे. निश्चितच या खेळ स्पर्धेतनं आमच्या महिला खेळाडूंना यात ऊर्जा मिळेल आणि निश्चित त्यांचे एक अपग्रीम अपब्रिंगिंग होईल या ठिकाणी असे मला वाटते. कारण सतत चार दिवस या मुली स्पर्धा खेळत आहेत, त्या अगोदर त्यांचे दहा दिवस कॅम्प घेतले, कॅम्प देखील चांगले झालेले आहेत, बरेचसे कोचेस होते आणि एन एस कोचेस पण होते त्यात. तर याच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या कोचेसकडनं वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण मिळालेलं आहे आणि या मुली निश्चितच आपल्या मुलींना या स्पर्धेचा आणि या कॅम्पचा फायदा निश्चित होईल, जेणेकरून आपण आपल्या जिल्ह्याचं एक खेळाचं स्टँडर्ड आपलं वाढू शकेल आहे आणि राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये या आपल्या खेळाडू सगळ्या चांगली कामगिरी करतील अशी मला एक आशा आहे. आशा म्हणण्यापेक्षा निश्चितच होईल आहे. आणि मी परत एकदा पुनश्च या सगळ्यांचे खूप कौतुक आणि अभिनंदन करते.
तर बाळासाहेब जाधव यांनी आयोजकांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
मी मी बाळासाहेब जाधव, Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनचा खजिनदार. या ठिकाणी Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन व बालाजी फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित महिला कबड्डी लीग स्पर्धा दिनांक एक जूनपासून ते चार जूनपर्यंत आयोजित केलेले आहेत.
Nashik जिल्हा असोसिएशनचे संयुक्त कार्यवाह माननीय श्री.
आजचा हा शेवटचा दिवस. आजच्या या आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले व्यासपीठावर आदरणीय Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनचे मुख्य प्रभारी आमचे आदरणीय मोहनरावजी गायकवाड, तसेच राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहे ते आकाशजी शिंदे आणि आमच्या Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पंचमंडळ, सर्व सहकारी सदस्य या आणि या स्पर्धेमध्ये ज्यांनी सर्वांनी सहभाग घेतला या सर्वांचं प्रथमतः मी Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन त्यांना अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. गेल्या सहा ते सात महिन्यापासून Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनने सतत असा हा प्रयत्न केलेला आहे की पुरुषांच्या ज्या स्पर्धा होत्या त्या ठिकाणी महिला जो आपला जो सब ज्युनियरचा आणि ज्युनियरचा जो संघ आहे याच महिला पुढे आपल्याला कामं येणार आहेत. यासाठी मग सब ज्युनियर आणि महिला याच्या आम्ही या स्पर्धेमध्ये ओपन गटाचे आणि सब ज्युनियरचे आणि ज्युनियरचे असे खेळाडू मिक्स करून या ठिकाणी स त्यांनासुद्धा अनुभव येईल आणि अशा ह्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. प्रथमतः मी ना बालाजी फाउंडेशनचे जे आधारस्तंभ आहेत ते आदरणीय सामाजिक कार्यकर्ते कैलासजी मुदलियार आणि त्यां विशालजी कोटमे जो हा क्लब चालवतात त्यांना मी प्रथमतः Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशन धन्यवाद देतो की त्यांनी या कबड्डी या खेळाचा विकास करण्यासाठी आणि कबड्डीच्या या खेळाडूंना एक चांगलं असं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. यातून निश्चितच Nashik जिल्ह्यांचा हा महा उच्चांक हे कबड्डी खेळाडूंचा यांना फायदा होणार आहे.
यावेळी संस्थापक अध्यक्ष कैलास अण्णा मुदलियार, कार्याध्यक्ष राजेंद्र पगारे, प्रमुख कार्यवाह मोहन गायकवाड, खजिनदार बाळासाहेब जाधव, संयुक्त कार्यवाह शरद पाटील यासह Nashik जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik रोड.